मित्रांनो, पारे मैदानातील सेमीसाठी पात्र बैल आपण पाहतोय. त्यामध्ये हा आहे गर्णिकेचा राजा. तर गर्णिकेचा राजा आणि मथुर एक हजार एक आज पाहिलेत आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो, पारेकरांचा नंद्या देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज बकासूरबरोबर पायरा झाला होता. अतिशय सुंदर गाडी पाहिली. मित्रांनो, वडकीकरांचा हरण्या देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज लखनबरोबर पाहिला आहे संभाजीनगरच्या. मित्रांनो, आनंद पैलवान रेठरेकरांचा शाहीर देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज दोन वेळा गाडी पाहिली. आज तेराव्या गटात पळाला सुंदर बरोबर रणजित निंबाळकर सरांच्या. मित्रांनो, जुळेवाडीचा राजा देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज नितीन आबा शेवाळे यांच्या बावऱ्याबरोबर नियोजन झालं होतं आणि गाडी सुंदर पाहिली आज आणि सेमीसाठी पात्र झाले. मित्रांनो, लखन देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज एक नंबर गाडी पाहिली मित्रांनो लखनचे. लखनचा पैरा आज होता वडकीकरांच्या हरण्याबरोबर. मित्रांनो, सुलतान देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज सातारा एक्सप्रेस बलमाबरोबर पाहिला आणि चांगली गाडी पाहिली दोन नंबरच्या गटात. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सुंदर देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज शाहीरबरोबर पाहिला आहे पैलवानांच्या. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज सुलतानबरोबर पैरा होता आणि दोन नंबरच्या गटात गाडी पाहिली मित्रांनो. मित्रांनो, शिरसवडीची रायफल देखील सेमीसाठी पात्र झालेली आहे. आज एम एम नानांच्या राजाबरोबर पाहिला. निंबाळकर सरांचा सुंदर विरुद्ध रायफल ही लढत झाली आज. मित्रांनो, मथुर देखील सेमीसाठी पात्र झाला आहे. आज घरणिकीच्या राजाबरोबर पळाला आठ नंबरच्या गटामध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी पाहिली आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. मथुर एक हजार एक. रणजित निंबाळकर सरांचा सर्जा देखील सेमीसाठी पात्र झाला आहे बघा. वाटेगावच्या सर्जाबरोबर पाहिला आज. मित्रांनो, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बडे मैदान का बडा उस्ताद देखील आज सेमीसाठी पात्र झाला आहे. आज घरचीच गाडी पाहिल्या, सिकंदर आणि रायफल पाहिला मित्रांनो. आणि सुट्टा निकाल घेतला आहे गटाला आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे.